नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नऊ मे वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. घोटी आवक दोनशे सत्तर, किमान दर तीनशे, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे आवक पंचवीसशे तीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे बेचाळीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पनवेल आवक पाचशे एक्केचाळीस, किमान दर तीनशे साठ, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. मुंबई आवक बावीसशे चार, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. सोलापूर आवक तीनशे अडोतीस, किमान दर साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. संगमनेर आवक तीन हजार तीनशे, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.